नुकतेच amravati येथे आयोजित महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटनेच्या वतीने कर्तव्यदक्ष आदर्श जिल्हा पोलीस पाटील पुरस्कार वितरण मेळावा पार पडला. या मेळाव्याला काँग्रेसचे गुणवंत देवपारे हे सुद्धा प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी गुणवंत देवपारे यांनी पोलीस पाटील संघटनेच्या मेळाव्यात मार्गदर्शन करताना म्हटले की गावामधील पोलीस पाटील हा गावाचा पाया असून त्यांचे मानधन पंधरा हजारावरून पंचवीस हजार व्हावे यासाठी शासनाने प्रयत्न केले पाहिजे. जो पोलीस पाटील गाव पातळीवर होणारे सामाजिक वाद व वैक-, वैचारिक कलह याचे गाव पातळीवरच निदान लावेल व ते इतरत्र कुठं जाणार नाही याची दक्षता घेणाऱ्या पोलीस पाटील यांना वर्षाला एक लाखाचा पुरस्कार मिळाला पाहिजे. तसेच शैक्षणिक क्षेत्रातील तीन बाजू मांडण्यासाठी पदवीधर मतदारसंघ आहे. त्याचप्रमाणे ज्या गावकुसातील समस्या पोलीस पाटील यांच्याकडे येतात त्या समस्यांचे ते निवारण करण्याकरिता विधान परिषदेवर पोलीस पाटलांचा स्वतंत्र प्रतिनिधित्व असला पाहिजे असे मत गुणवंत देवपारे यांनी व्यक्त केले. यावेळी पोलीस पाटील संघटनेचे महाराष्ट्र अध्यक्ष माननीय नागरगोजे पाटील, जिल्हाध्यक्ष राहुल उके पाटील, विद्रोही कवी गोविंद पोलाड, राहुल ठाकरे पाटील, गोपाल पाटील अरबट, सुचित्रा मेश्राम, सुधीर गाणोरकर, नारायणराव धवले, विष्णुपंत चौके, कैलास धवडेसह अनेक पोलीस पाटील उपस्थित होते.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.